धक्कादायक बाब समोर आली. तुमच्या सगळ्यांच्या प्रत्येक परंपरा जे आतमध्ये त्यांना माहिती आहे की विधानसभेची जे तो गालीचा आहे तो वरचा गालीचा पन्नास वर्ष एकोणीशे साठ साली महाराष्ट्र स्थापन झाल्यापासून तेव्हापासून ती परंपरा प्रथा परंपरा चालत आली. आपल्या सगळ्या पासेस जे सरकार वगैरे त्याच्यावरती नेहमी अशोक स्तंभ असायचं. बघा तुमचे पासेस तपासून सगळ्यांच्या पासेस, याच्या पूर्वीचे पासेस जर जमा करून तर सगळे तपासून बघा, सगळ्यावरती अशोक स्तंभ आहे. पीएच्या पासवरती अशोक स्तंभ आहे, त्यांच्या पासवरती अशोक स्तंभ आहे. अगदी जे अनसाईन लेटर आहे त्याच्यावर कोणाचं नाव नाही असे लेटर आहे ते विधान परिषदेच्या सभेमध्ये तुमच्या तिथे बसतो ते खाली ठेवलेले असतात, त्याच्यावरती देखील अशोक स्तंभ असतो. हा अशोक स्तंभच गायब झाला. काही दिवसापूर्वी या सरकारने एक जाहिरात सगळ्या पेपरला फ्रंट पेज मोठी जाहिरात बघा. हा आता तुम्ही तुमचे तुम्ही सगळे पासेस तपासून बघा, तिथे मध्ये अशोक स्तंभ असायचा. अशोक स्तंभ या राष्ट्राची ओळख, त्याला एक संविधानिक अर्थ आहे. काय त्यांच्या काय त्यांनी साजरा केला असेल किंवा ते काय केलं तिथे महाराष्ट्र राज्य शासनाची जाहिरात आली, दैवाची गोष्ट काढून टाकला होता. आणि त्या जाहिरातीत सेंगोल होता. सेंगोल हे कसल्याचं प्रतिनिधी आहे? तर सेंगोल हे भारत जेव्हा ब्रिटिशर सोडून गेले, Lord Mountbatten transfer of power म्हणून तो सेंगोल जो एका सोनाऱ्याने बनवला होता बँगलोरमध्ये, दक्षिणात्य राज्यामध्ये, तो सेंगोल ते प्रतीक स्वतः केबिन मध्ये नाही केलं, त्यांनी केबिन मध्ये अशोक स्तंभच ठेवला. आज तो अशोक स्तंभ हटवण्याचं काम दुष्ट सरकारने केलं. स्तंभ ही आरोप देशाची, महाराष्ट्राची. ज्या सभागृहात जिथे अध्यक्ष अशोक स्तंभ आहे काढून टाक.
किंवा तुमची आमची ओळख पुसण्याचं काम सरकार करते, सुद्धा निषेध पण करतो. पण ही चुकीची प्रथा, चुकीची परंपरा सुरुवात त्यांनी तुम्हाला देखील ओळख होती अशोक स्तंभाची, तुमच्याही ओळखीवरती आपण सगळ्यांनी मिळून अशोक स्तंभ परत करण्यासाठी लढाई.
काही दिवसांपूर्वी राज्यात देखील खरं तर आणीबाणीच्या विरोधातला कार्यक्रम झाला. राजभवनाच्या सगळ्या बॅनरवरती देखील त्यावेळी सेंगोल चिन्हाचा वापर करण्यात आलेला. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देखील त्या कार्यक्रमात.
असं आहे की आपल्याला जनसामान्यांना समजावून सांगावं लागेल सिम्बॉल आहे काय. जेव्हा भारताला सोडून ब्रिटिशर निघून गेले तेव्हा जाताना ट्रान्सफर ऑफ पॉवर म्हणून त्यांनी सिम्बॉल एक सोन्याचा दांडका आहे, ही तुमची ओळख नाही आहे. अशोक स्तंभ ही तुमची ओळख आहे, त्याला काही अर्थ आहे. तीन सिंहाची निशाणी ही अर्थपूर्ण निशाणी आहे, ही संविधानावरती आहे. मला संविधानिक मान्यता मिळते आहे, हे संविधानाची जागा आहे, हे संविधानाचं देऊळ आहे, हे जनमानसाचं प्रतीक आहे. त्या प्रतीकावरती चुना पुसण्याचं काम जर करणार असेल तर त्याला विरोध करावाच लागेल. हे हळू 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 तुमच्या सगळ्या ओळखीवरती आक्रमण करताय आणि हे संविधानावरच नाही.
महाराष्ट्राच्या या वर्षीच्या चालू अर्थसंकल्पीय अधिवेशनात सरकारने अर्थसंकल्प मांडला, त्यावेळी विक्रम केला असा उल्लेख केला. त्यावेळी महसुली तूट ही पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटी आणि आज राज्याच्या अर्थमंत्र्यांनी पुरवणी मागण्या मांडल्या, त्या पुरवणी मागण्या सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटीच्या ज्याची चर्चा सभागृहामध्ये सात आणि आठ तारखेला होणार आहे. म्हणजे या पुरवणी मागण्या सरकारचं बहुमत असल्यामुळे जर मंजूरच झाल्या त्यावेळी या सरकारला एक लाख तीन हजार चारशे कोटी रुपये कमी पडणार. पहिली महसुली तूट पंचेचाळीस हजार आठशे एक्क्याण्णव कोटीची होती बजेटमध्ये. हा एक मोठा विक्रम झाला आणि आज नवा विक्रम केलेला आहे, सत्तावन्न हजार पाचशे नऊ कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या मांडल्या. याचा अर्थ सरळ आहे की पुरवणी मागण्या सभागृहासमोर मांडायच्या आहेत आणि ते पैसे करायचे.
आणखी जसं पावसाळी अधिवेशन आहे, तसं हिवाळी अधिवेशन येणार. मार्च महिन्यात फक्त बजेट मांडणीच्या आधी एक पुरवणी मागणी येणार आणि आणखी दोन पुरवणी मागणी या राज्याची तूट एक लाख वीस हजार कोटी कदाचित तीन किंवा दोन लाख रुपये होईल. याचा अर्थ माझ्यासारखा माणूस लागेल, सरकारला सगळे आकडे कागदावर दाखवणं आवश्यक आहे, नाहीतर त्यांच्याकडून त्यांनी पैसे घेतले किंवा त्यांच्याकडून त्यांना पेमेंट करायचे, त्यांना कामाची काम पैसे द्यायचे, ते जर पैसे दाखवले नाही तर ही लोक कदाचित आत्महत्या करतील किंवा यांच्या मागे लागतील. आणि म्हणून सरकारने राज्याच्या अर्थकारणामध्ये एवढ्या मोठ्या तुटीपर्यंत पोहोचवण्याचं पोहोचण्याचं धाडस केलंय. याचं कारण सरकारला आता अर्थसंकल्पाचा संतुलन टिकवणं अवघड व्हायला लागलेलं आहे. नाईलाजाने पंचेचाळीस हजार कोटीचा महसुली तूट झाल्यानंतर आज नाईलाजाने असेल कदाचित सत्तावन्न हजार कोटी रुपयाचा आणखीन बोजा या सरकारवर यांनी सर सभागृहासमोर मांडून मागणी केलेली आहे. याचा अर्थ सरकारचं आर्थिकदृष्ट्या संतुलन ढासळलेलं आहे आणि म्हणून राज्य सरकार नेहमी सांगत असतं आम्हाला आम्ही अठरा टक्क्यावरच पोहोचलोय, पंचवीस टक्क्यापर्यंत जीएसडीपीच्या आम्हाला पोहोचण्याचा अधिकार आहे, इतर राज्य सत्तावीस टक्क्यावर पोहोचतात. जेव्हा हा खर्च वाढत जातो त्यावेळी राज्यातल्या गरिबांच्यावर अन्याय होतो, गरिबांच्यावर आणि दुर्लक्षित समाजावर अन्याय होतो. त्यामुळे एस सी आणि एस टी या दोन घटकांना जे आपण बजेट देतो, ओबीसींच्यासाठी जो पैसा खर्च करतो तो पैसा खर्च करताना कागदावर दाखवला जातो आणि एकतीस मार्चला कळतं याच्यातला काही पैसा खर्च झालेला नाही. तीच पुनरावृत्ती पुन्हा या वर्षी सरकार करते असं मला वाटतं. देखो, आज राज्य के वित्त मंत्री ने सत्तावन fifty seven thousand five hundred and nine crore के करोड़ सप्लीमेंट्री डिमांड सरकार सभागृह के सामने रखे. सात आठ तारीख को उसके ऊपर डिस्कशन होगा. लेकिन आ, इसके पहले जब उन्होंने बजट पेश किया था तो वो बजट ही forty five thousand eight ninety one यानी फोर्टी सिक्स थाउजेंड समझ लो, फोर्टी सिक्स थाउजेंड करोड़ का डिफिसिट सरकार ने तभी, रेवेन्यू डिफिसिट सरकार ने तभी बताया था.
आज पुरवणी मागण्या सप्लीमेंट्री डिमांड सामने रखा है रखे है वो सत्तावन हजार पाँच सौ नौ करोड़ के है. इसका मतलब जाहिर है कि सरकार के पास न होते हुए भी एक लाख तीन हजार चार सौ करोड़ रुपए सरकार खर्च करना चाहती है. इसका मतलब सरकार को सिर्फ कागज पे ये आंकड़े दिखाने हैं, जिनके लिए होंगे, जिनको देना है, वो सारे हिसाब किताब सामने रखे. महाराष्ट्र में जो लोग काम करते हैं उनको, यानी आज के ये खर्चे आप अगर देखेंगे तो ऐसे इतने खर्चे हैं जो बेसिक बजट में आने की आवश्यकता थी, लेकिन अब वो पेश कर रहे हैं. मुझे पूरा यकीन है दिसंबर के और मार्च के महीने में जो सप्लीमेंट्री डिमांड और दो बार आने वाले हैं, वो तभी और पचास हजार, साठ हजार, सत्तर हजार करोड़ की राशि सभागृह के अनुमति के लिए ये पेश करेंगे.
सर, धनंजय मुंडे हे माजी मंत्री राहिले, ते मात्र तुमच्या पक्षातले आमदार क्षीरसागर यांच्यावर काल आरोप लावताना पाहायला मिळाले. काल त्यांनी बीडमध्ये पत्रकार परिषद घेतली. बीडमध्ये जो मुलीचा विनयभंग झालेला कोचिंग क्लासेस मधला, त्याच्यामध्ये संदीप संदीप क्षीरसागर यांचा जवळचा व्यक्ती आहे आणि संदीप क्षीरसागर देखील या सगळ्या प्रकरणात इन्व्हॉल्व आहे, अशा पद्धतीचा आरोप जो आहे तो धनंजय मुंडेंकडनं लावला.
संदीप क्षीरसागर यांच्या प्रचार करणारे, सपोर्ट करणारे अनेक कार्यकर्ते असतात, पण त्या व्यक्तीचा माझ्या माहितीप्रमाणे आमच्या पक्षाशी काही संबंध नाही आहे. त्याने केलेले गुन्हे दडवण्याची काही आम्हाला गरज नाही. त्याची योग्य चौकशी करा, काय असेल ते योग्य करायला हरकत नाही, पण संदीप क्षीरसागरना बदनाम करण्याची त्यात कोणतीही गरज नाही.